पनवेलमधून मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक त्या ठिकाणी रवाना होण्यासाठी निघालेले आहेत. आपल्यासोबत पनवेलचं हे महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. विजयी मेळाव्याची महाराष्ट्र सैनिकांनी मोठी तयारी केलेली आहे. मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी मार्गस्थ होताना आपण या ठिकाणी दिसताय. सर्वप्रथम किती महाराष्ट्र सैनिक या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि या मेळाव्याबद्दल मनात काय भावना आहेत?
पनवेलमधून जवळपास 1,500 ते 2,000 महाराष्ट्र सैनिक वरळीला पोहोचत आहेत. बाकी संपूर्ण महाराष्ट्रभरातून दोन्ही पक्षांचे मिळून साधारणतः 1.5-2 लाख मराठी जनता तिथे हजर असेल. आता किती जणांना आत प्रवेश मिळतो याच्याबद्दल माहिती नाही, कारण आमचे अनेक पदाधिकारी सकाळी 7 वाजताच डोममध्ये गेलेले आहेत आणि बऱ्यापैकी गर्दी तिथे झालेली आहे असं त्यांचे फोन येत आहेत आम्हाला.
मनात नेमक्या काय भावना आहेत? विजयी मेळावा पार पडतोय, महाराष्ट्रामध्ये मराठीचा कुठेतरी सन्मान होताना दिसतोय, मनात काय भावना आहेत?
नाही, मनात खूप संमिश्र भावना आहेत. खऱ्या तर आनंद आहे की आपण हिंदी सक्तीचा GR रद्द करून घेतला, परंतु दुःख याचं सुद्धा आहे की मराठी माणसाची सत्ता असून सुद्धा मराठी माणसाला मराठीसाठी झगडावं लागतंय.
मोठ्या संख्येने युवक आहेत किंवा महिला वर्ग देखील आहे, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मेळाव्यासाठी मार्गस्थ होत आहेत. आपण या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. काय मनात भावना?
आजचा दिवस हा खूप उत्साहाचा दिवस आहे. आज दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत आणि समस्त महाराष्ट्र भराची जी मराठी पब्लिक आहे ते मराठी लोकांच्या मनामध्ये होतं की एक दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजेत, ते आज कुठेतरी होताना दिसतंय.
साहिल वेळेकर, Jai Maharashtra News, Panvel.